सगळ्यांना माहीत आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या, मध्यंतरी सगळं काय झालं सगळं आपल्याला माहीत आहे. या निमित्तानं जी निवडणूक लागली होती ती वीस दिवस पुढे गेली, दोन तारखेचे वीस तारीख ठरली आणि त्या निमित्तानं आता ही वीस तारखेला निवडणूक ला झाली. या निमित्तानं आपण पूर्ण पॅनल उभं केलं होतं. फक्त आपलंच पूर्ण पॅनल होतं भाजपचं. आपण भाजपचं वैयक्तिक भाजपच्या नावावर आणि चिन्हावर निवडणूक लढवली होती. बाकी काँग्रेसचे एक हे होतं आणि शिवसेनेचं पॅनल होतं. दोन्ही पॅनल तेवढे कमी होते, ते पूर्ण पॅनल उभे करू शकले नाही. या निमित्तानं देवळालीच्या सर्व नगरवासियांनी विचार केला. गेल्या वेळेस सत्यजित कदम उभा होता, तो चांगल्या मताने निवडून आला आणि त्यांनी गेल्या पाच वर्षात जे काम केलं, किंबहुना नगराध्यक्ष असताना केलेल्या कामाचं फलित या निमित्तानं या इलेक्शनमध्ये दिसतंय. खरं म्हणजे आमचा नारा होता बावीस झिरोचा, परंतु दुर्दैवानं तो आम्हाला साध्य करता आला नाही, त्याचं दुःख निश्चित आहे. पण या निमित्तानं एकवीसपैकी पंधरा उमेदवार आमचे निवडून आणला निवडून दिले, त्याबद्दल देवळालकरांच्या सर्व मतदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि देवळालीच्या सर्वांगीण विकासाचं जे स्वप्न आहे ते साकार करण्याकरता आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. परत एकदा सर्व मतदारांचे कृतज्ञतापूर्वक ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.